बाळ माझ्या रघुवीरा, बाळ माझ्या रघुवीरा, सुकून जाशील मनोहारा वनी गेले राम. सुकून जाशील मनोहारा वनी गेले राम. वन्नी कशाची देवाबत्ती, वन्नी कशाची देवाबत्ती, बेसूर वाटन रघुपती वनी गेले राम. बेसूर वाटन रघुपती वनी गेले राम. बाळ माझ्या रघुवीरा, बाळ माझ्या रघुवीरा, सुकून जाशील मनोहारा वनी गेले राम. सुकून जाशील मनोहारा वनी गेले राम. वन्नी कशाची गाधी उशी, वन्नी कशाची गाधी उशी, झोप राघवा येईन कशी वनी गेले राम. झोप राघवा येईन कशी वनी गेले राम. बाळ माझ्या रघुवीरा, बाळ माझ्या रघुवीरा, सुकून जाशील मनोहारा वनी गेले राम. सुकून जाशील मनोहारा वनी गेले राम. वन्नी कशाची शिदा पाणी, वन्नी कशाची शिदा पाणी, तोंड तुझ रे किलवाणी वनी गेले राम. तोंड तुझ रे किलवाणी वनी गेले राम. बाळ माझ्या रघुवीरा, बाळ माझ्या रघुवीरा, सुकून जाशील मनोहारा वनी गेले राम. सुकून जाशील मनोहारा वनी गेले राम. वन्नी कशाचा पान विडा, वन्नी कशाचा पान विडा, जीव तुझा रे होईन येडा वनी गेले राम. जीव तुझा रे होईन येडा वनी गेले राम. बाळ माझ्या रघुवीरा, बाळ माझ्या रघुवीरा, सुकून जाशील मनोहारा वनी गेले राम. सुकून जाशील मनोहारा वनी गेले राम.
खूप छान आहे. रामाचं म्हणजे रामनवमी निमित्त आपण खूप उत्साहात हा म्हणजे सगळा सोहळा आनंदात साजरा करतो. ही पहिली बाजू. परंतु तुम्ही दुसरी बाजू मांडली, काय सांगसान?
म्हणजे राम वनवासाला गेले तेव्हा आईला असं झालं होतं कौशल्या मात्याला तर.